तर मित्रांनो, आज बिग बॉसच्या घरात होणार आहे जबरदस्त ड्रामा, कारण आज होणार आहे दोन धमाकेदार एंट्रीज. पहिली म्हणजे बिग बॉसमधली ड्रामा क्वीन म्हणजेच राखी सावंत आणि दुसरा म्हणजे अभिजित बिचुकले. सगळ्या महाराष्ट्राची ना आज इच्छा पूर्ण होणार आहे, कारण पहिली एंट्री घेते राखी सावंत. ती तिच्या त्याच ड्रामा अंदाजामध्ये घरात एंट्री घेते आणि आल्या आल्या बिग बॉसला म्हणते की बिग बॉस, माझी आठवण काढलीत का, मी तुमची पहिली बायको. इतकंच नाही तर त्यानंतर ती निक्कीकडे जाते आणि निक्कीला म्हणते सस्ती राखी सावंत, आणि यामधूनच घरातील नवीन कल्ल्याला सुरुवात होते. दुसरी एंट्री होते अभिजित बिचुकलेची. तो त्याच्या त्याच डॅशिंग अंदाजात मैं हूँ डॉन या सॉन्गवर घरात एंट्री घेतो, पण प्रोमोमध्ये असं दिसून येतोय की त्याचा राग अनावर झालाय आणि त्याने आल्या आल्या घरच्यांची शाळा घ्यायला सुरुवात केली. आता या दोघांच्या एंट्रीमुळे घरात नवीन काय कल्ला होणार आणि घरात नवीन काय राडा होणार हे बघायलाच मी खूप एक्सायटेड आहे, कारण दोघेही खूप एंटरटेनिंग आहेत. तर मित्रांनो, या दोघांपैकी सगळ्यात जास्त एंट्री तुम्हाला कोणाची आवडली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जाताना मराठी कलर या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.